Mumbai मध्ये धरण क्षेत्रात पावसाची अजूनही प्रतीक्षा आहे. सातही धरणांमध्ये एकूण 12.14% इतका पाणीसाठा शिल्लक आहे. धरण क्षेत्रात पाऊस न पडल्यास राखीव साठ्याचा वापर सुरू होईल. विहार, तुळशी या धरणांमध्ये बऱ्यापैकी आता पाणीसाठा आहे. मोसमी पावसानं Mumbai सह राज्यामध्ये जोर धरलेला असला तरी Mumbai ला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात पावसाची मात्र अजूनही प्रतीक्षा आहे. Mumbai ला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये सध्या एकूण 12.14% इतका पाणीसाठा शिल्लक आहे आणि Mumbai ला पाणीपुरवठा करणाऱ्या ऊर्ध्व वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार आणि तुळशी या सातही धरणातला पाणीसाठा वेगानं कमी होतोय. सातही धरणांची पाणी साठवण्याची क्षमता ही 14,47,000 दशलक्ष लिटर इतकी आहे आणि या तुलनेमध्ये सध्या 7 धरणात 1,75,728 दशलक्ष लिटर पाणीसाठा आहे. एकदा आपण ग्राफिक्सवर ही सगळी माहिती पाहूया. तर विहारमध्ये 32.01%, तुळशीमध्ये 30.78%, मोडकसागरमध्ये 30.41%, मध्य वैतरणामध्ये 13.64%, तानसामध्ये 11.87%, भातसामध्ये 9.74% आणि ऊर्ध्व वैतरणामध्ये आहे 5.17%. कोणत्या धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे ते आपण पाहतोय.
Zee 24 Taas.